नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी गुड आफ्टरनून. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सध्या पोलीस भरतीची तयारी करत असाल, कोणी वनरक्षक असेल, येणारी तलाठी भरती असेल किंवा संयुक्त गट ब PSI, STI, ASO, किंबहुना काही विद्यार्थी म्हाडा, त्याचबरोबर सिडको असेल, PWD असेल, WRD असेल, WCD असेल अथवा इतरही लिपिक पदापासून तर अगदी उपजिल्हा अधिकारी पदापर्यंत ज्या काही छोट्या मोठ्या परीक्षा आहेत, मग त्या छोट्या मोठ्या सर्वच परीक्षेला अगदी शिक्षक पात्रता असेल, एखादा शिपाई असेल किंवा टंकलेखक असेल, सर्वच स्पर्धा परीक्षेला मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. त्यातल्या त्यात पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा विषय आहे. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही यूट्यूबला बरेच व्हिडिओ पाहिले असतील, परंतु इतरांपेक्षा वेगळा परीक्षाभिमुख, याचा अर्थ असा की IBPS पॅटर्नला नेमके कोणते प्रश्न विचारले जातात किंवा TCS pattern नेमका काय असतो, राज्यसेवेची प्रश्न विचारण्याची धर्ती कशी असते, काठिण्य पातळी कशी असते, या सर्वांचा सारासार विचार करून अतिशय साध्या सोप्या सरळ पद्धतीने सर्वसामान्य विद्यार्थ्याला समजेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला आज समास हा घटक शिकवणार आहे. आजचा आपला घटक कोणता आहे रे? समास. मग स्वतः समासाच्या संदर्भात विचार करत असताना या समासाच्या वरती परीक्षेला वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. परीक्षेला एखादा प्रश्न असा विचारला की घर जावई हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? खाली पर्याय दिले जातात, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. म्हणून यासाठी तुम्हाला आता या म्हणजे समजून घ्यायचं आहे समास म्हणजे काय, समासाचे मुख्य प्रकार किती, त्याचे पोट प्रकार किती, समास ओळखण्याच्या खुणा, हा सर्वच भाग आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. टायटल लक्षात आलं आजचं, समास. मग आता पहा, या समासाच्या संदर्भात समास म्हणजे काय, तर इथे एक उदाहरण घेतलेलं आहे. कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे. काय लिहिलेलं आहे रे? कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर काय म्हटलेलं आहे? कांदा पोहे म्हटलेलं आहे. आता इथे बारकाईने विचार करा बरं का, समास म्हणजे काय हे मी तुम्हाला समजून सांगतोय. काय असतं की दैनंदिन तुम्ही आम्ही जीवन जगतोय, दैनंदिन जीवन जगत असताना कधी कधी आपण पैशांची बचत करतो, पैशांची काटकसर करतो. एखादी वस्तू समजा त्यांनी सांगितलं संबंधित दुकानदाराने की या ठिकाणी ही मेथीची भाजी समजा 25 रुपये जोडी आहे. तुम्ही म्हणता 2 घेतो, 20ला 1 देतो का? तो म्हणतो घ्या चला. त्याच्यात 2 जोड्यांची विक्री होते. तुम्हाला वाटतं आपला त्या ठिकाणी 10 रुपयाचा फायदा होतोय आणि मग इथं काय होतं, पैशांची बचत केली जाते. किंबहुना एखाद्या दुकानामध्ये तुम्ही गेलात, दुकानात गेल्यानंतर सुंदर ड्रेस पसंत केला, कलर पसंत केला, डिझाईन पसंत केली, किंमत पाहता तर 1200 रुपये. तुम्ही म्हणता हो फारच किंमत होती, काही कमी नाही का? मग तो म्हणतो तुम्ही किती देणार? हा म्हणतो 800 रुपये. तो म्हणतो घ्या चला. मग तुम्हाला वाटतं माझा 500 रुपयाचा फायदा झाला, 400 रुपयाचा फायदा झाला. लक्षात येतं ना? आणि मग अशा परिस्थितीमध्ये कळत न कळत मग आपण 400 रुपये असेल, 500 रुपये असेल, 20 रुपये असेल, 10 रुपये असेल, ही पैशांची काय करतो रे, बचत करतो. कधी कधी आपण वेळेची देखील बचत करतो. जे काम तुम्हाला सांगितलं की मला एका तासामध्ये पूर्ण करून पाहिजे, तुम्ही भरभर तुमचं कौशल्य वापरता, अर्ध्या पाऊण तासामध्ये काम पूर्ण करता, वेळेची बचत केली. मग जी गोष्ट व्यवहाराची तीच गोष्ट भाषेची. आपण एखाद्याचा वाढदिवस आहे आणि मग आपण असं म्हणतो का, ओ आम्हाला बटाटे घालून तयार केलेले 10 वडे द्या, असं नाही म्हणत, 10 बटाटे वडे म्हणतो. आई सकाळी लवकर उठली, आईने कांदा घालून तयार केलेले पोहे बनवले, असं म्हणतो का आपण? नाही, आपण फक्त एवढंच म्हणतो आईने कांदा पोहे बनवले, बरोबर. मग आता इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की कांदा एक शब्द आहे, घालून दुसरं, हे तिसरा शब्द आहे, हा चौथा शब्द आहे आणि हा पाचवा शब्द आहे, बरोबर. या पाचही शब्दांचं आपण काय केलं रे, पाचही शब्दांचं एकत्रीकरण केलं आणि एकत्रीकरण केल्यानंतर हा एकच एक जोड शब्द तयार झाला, कांदा पोहे. काय शब्द तयार झाला? कांदा पोहे. आणि म्हणून शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. लक्षात ठेवा, शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला काय म्हणायचंय रे? सामासिक शब्द. त्याला काय म्हणतात? सामासिक शब्द म्हणतात. म्हणजे या ठिकाणी हा बटाटवडा सामासिक शब्द आहे, पुरणपोळी सामासिक शब्द आहे, दशानन सामासिक शब्द आहे, भाऊ बहीण सामासिक शब्द आहे. म्हणजे इथं शब्दांच्या एकत्रीकरणाला समास असे म्हणतात. शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. किती पदे असतात रे? दोन पदे असतात. उदाहरण इथं घेतलेलं आहे, जसं पाटी पेन्सिल, पाटी एक पद आहे, पेन्सिल दुसरं पद आहे. कृष्ण अर्जुन, कृष्ण एक पद आहे, अर्जुन दुसरं पद आहे. बॅट बॉल, बॅट एक पद आहे, बॉल दुसरं पद आहे, पहिलं पद दुसरं पद, पहिलं पद दुसरं पद. मग आता पक्क लक्षात ठेवा, काय की शब्दांच्या एकत्रीकरणाला समास असे म्हणतात. शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द असे म्हणतात. जसं बटाटेवडा, पुरणपोळी, दशानन आणि भाऊ बहीण. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये किती पद असतात रे? दोन पद असतात. ओके. आता सामासिक शब्दातील कोणत्या पदाला किती महत्व दिलं जातं यावरून समासाचे किती प्रकार पडतात रे? चार प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? चार. पहा, म्हणजे पाटीला महत्व द्यायचं की पेन्सिलला महत्व द्यायचं, पूर्णाला महत्व द्यायचं की पोळीला महत्व द्यायचं, दहाला महत्व द्यायचं की आनंदला महत्व द्यायचं. मग आता सगळ्यात सोपं वर का, एकदम परफेक्ट परफेक्ट. शब्दांच्या एकत्रीकरणाला समास असे म्हणतात. एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. दोन पदापैकी कोणत्या पदाला किती महत्व द्यायचं यावरून समासाचे चार प्रकार पडतात. किती प्रकार पडतात रे? चार. आता चार प्रकाराचा विचार करत असताना हे आले समासाचे चार प्रकार. किती प्रकार आहे? चार प्रकार. मग समासाचे मुख्य प्रकार किती रे? चार. चार प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे त्याला म्हटलं जातं अव्ययीभाव समास. दुसरा जो प्रकार आहे त्याला म्हटलं जातं तत्पुरुष समास. तिसरा जो प्रकार आहे त्याला म्हटलं जातं द्वंद्व समास. आणि चौथा जो प्रकार आहे त्याला म्हटलं जातं बहुव्रीही समास. मग समासाचे मुख्य प्रकार किती? चार. एक अव्ययीभाव समास, दुसरा तत्पुरुष समास, तिसरा द्वंद्व समास, चौथा आहे बहुव्रीही समास. मग आता याचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की मित्रांनो, सामासिक शब्दातील पहिलं पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचं असतं. कसं महत्वाचं असतं हे मी तुम्हाला शिकवणारच आहे. जसं वर्गात गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते, गैरहजर म्हणजे हजर नसलेला, बरोबर, त्यामध्ये गैरपद महत्वाचं आहे. गांधीजींनी आमरण उपोषण पत्करलं, मरेपर्यंत उपोषण पत्करलं, आमरण मरेपर्यंत, आ पद महत्वाचं आहे. पण पहिलं पद महत्वाचं जर असेल तर अव्ययीभाव समास. इथं दुसरं पद महत्वाचं असतं. कोणतं पद? दुसरं पद. रामने मनाचे श्लोक तोंडपाठ केले, तोंड केले असं नाही, पाठ केले म्हणजे दुसरं पद महत्वाचं आहे. इथं जर पाहिलं तर पहिलंही पद महत्वाचं आहे आणि दुसरंही पद महत्वाचं आहे. रक्षाबंधन हा भावा बहिणीचा सण आहे. या सणाला भाऊ जेवढा महत्वाचा तेवढी बहीण महत्वाची आहे. किंबहुना दुसरंही आपण पाहू शकतो. किंबहुना मी जर म्हटलं की विटी दांडू, विटी दांडूचा खेळ जर खेळायचा असेल तर विटी जेवढी महत्वाची तेवढा काय महत्वाचा आहे? दांडू महत्वाचा आहे. आणि या समासामध्ये चौथा आहे बहुव्रीही. दोन्हीही पदे गौण मानली जातात, कमी महत्वाची असतात. इथं कमी महत्वाची असतात. इथं पहिलं पद कसं असतं रे? पहिलं पद प्रधान असते.
इथं देखील दुसरे पद प्रधान असते. इथं दोन्ही पदे कशी असतात रे? प्रधान असतात. आणि इथं दोन्ही पदे कशी असतात? गौण असतात. मग आता पक्क लक्षात ठेवा, समासाचे मुख्य प्रकार चार. एक अव्ययभाव समास, दुसरा तत्पुरुष समास, तिसरा द्वंद्व समास आणि चौथा काय आहे रे? बहुव्रीही समास. आलं लक्षात? एकदम सरळ सरळ साधं सोपं सरळ गणित आहे. तुम्हाला फक्त अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. याला काय म्हटलं जातं रे? समासाचे चार प्रकार. आता या चार प्रकारामध्ये पहिला जो काही प्रकार आहे त्या प्रकाराला म्हटलं जातं अव्ययभाव समास. कोणता समास आहे रे? अव्ययभाव. हा पहिला प्रकार झाला अव्ययभाव समास. मग या अव्ययभाव समासाच्या संदर्भात विचार करत असताना प्रामुख्याने या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, हा जो काही पहिला समास वगैरे आहे या समासामध्ये तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. पहा, तर हा काय आहे रे? अव्ययभाव समास, बरोबर. मग आता अव्ययभाव समासाच्या संदर्भात विचार करत असताना हा जो पहिला प्रकार वगैरे आहे या पहिल्या प्रकारामध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे. इथं अव्ययभावामध्ये समजून घ्यायचं आहे. पहा आता गांधीजींनी आमरण उपोषण पत्करले. गांधीजींनी कसं उपोषण पत्करले रे? आमरण. मग आमरण उपोषण पत्करलं म्हटल्यानंतर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय की गांधीजींनी आमरण उपोषण पत्करले. कसं उपोषण पत्करलं? आमरण. मग आता आमरण म्हटल्यानंतर इथं पहा लक्षात घ्या, आमरण, आमरण, आमरण याचा अर्थ हे पहिलं पद आहे आणि हे दुसरं पद आहे. आमरण म्हणजे काय रे? मरेपर्यंत, मरेपर्यंत. म्हणजे या समासामध्ये कोणतं पद महत्वाचं आहे? पहिलं पद महत्वाचं आहे, दुसरं पद गौण मानलं जातं, बरोबर. दुसरं उदाहरण वगैरे पाहूया. गांधीजींनी आमरण उपोषण पत्करले, हे पहिलं पद आहे, हे दुसरं पद आहे. मग इथं तुमच्या लक्षात येईल, काय लक्षात येईल पहा, इथं तुमच्या लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला की इथं पहिलं पद महत्वाचं आहे, या दुसऱ्या पदाला महत्व नाही. दुसरं पहा, मी जर उदाहरण वापरलं, वर्गात गैरहजर विद्यार्थ्याला शिक्षा होते. वर्गात गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते.
वर्गात गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते. आता वर्गात गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते याचा अर्थ गैरहजर म्हणजे हजर नसलेला. हे पहिलं पद आहे, हे दुसरं पद आहे. आता नीट लक्षात घ्या, हे गैरहजर असं कधी होईल का रे? वर्गात हजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते, चुकीचा अर्थ होतो. कोणाला शिक्षा होते? गैरहजर, जे हजर नाही असे. म्हणजे इथं पहिलं पद महत्वाचं आहे. मग आता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, काय लक्षात ठेवायचं आहे रे? लक्षात ठेवताना इथं परफेक्ट लक्षात ठेवायचं आहे, ते म्हणजे असं की आता नीट लक्षात ठेवा. पहा, ज्या समासामध्ये ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते, प्रधान किंवा महत्वाचे असते, महत्वाचे असते, महत्वाचे असते असते त्या समासाला त्या समासाला त्या समासाला काय म्हणायचंय रे? अव्ययी भाव समास असे म्हणतात. त्या समासाला कोणता समास म्हणायचंय? अव्ययीभाव समास असे म्हणतात. पक्क लक्षात ठेवा, एकदम छान पद्धतीने लक्षात ठेवा. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला कोणता समास म्हणायचं? अव्ययीभाव समास. आणि या अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते. येतंय लक्षात? कोणतं पद महत्वाचं आहे? इथं लिहिलंयच तसं. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. येतंय लक्षात? ओके. चलायचं का पुढे मग? ओके. तुमच्या मराठी व्याकरणाच्या कोणत्याही शंका असल्यास कधीही केव्हाही तुम्ही मला विचारू शकता. ओके. आणि माझा क्रमांक इथं मी तुम्हाला मुद्दामून देतोय, 860063 33 94 या क्रमांकावरती कधीही तुम्ही संपर्क साधू शकता. तुमची ऑनलाईन बॅच असेल, ऑफलाईन बॅच असेल, तुमचे कोणी मित्र असतील, इतर नातेवाईक असतील, त्यांनाही तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. आता हा जो काही अव्ययभाव समास आहे, या अव्ययभाव समासाचे आपण प्रकार पाहणार आहोत. या प्रकाराचा विचार करत असताना पहिला जो काही प्रकार आहे, तर याच्यामध्ये प्रकार नाही म्हणायचं बरं का, हे फक्त शब्द आहे, शब्दांचे प्रकार आहे. शब्दांचे प्रकार म्हणजे अव्ययभाव समासाचे पोट प्रकार वगैरे नाहीत, फक्त शब्द प्रकार. या शब्द प्रकाराचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात ठेवायचंय, पहिला जो काही प्रकार आहे तर याला म्हटलं जातं संस्कृत उपसर्ग. दुसरा जो आहे त्याला म्हटलं जातं फारसी उपसर्ग आणि तिसरा जो आहे ते आहे मराठी शब्दांची दुरुक्ती. आता दुरुक्ती याचा अर्थ संस्कृत उपसर्ग. संस्कृत उपसर्ग कोणते आहे? आ यथा प्रत, आमरण, आमरण म्हणजे मरेपर्यंत, यथाशक्ती कुवतीनुसार, ऐपतीनुसार, प्रतिदिनी, दिन हा मुख्य शब्द आहे, त्याला लागले प्रति, प्रत प्रतिदिनी. मग आता प्रतिदिनी म्हटल्यानंतर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे हा शब्द काय आहे रे? प्रतिदिनी. आता प्रतिदिनी म्हणजे प्रतिदिनी, प्रतिदिनी याचा अर्थ प्रत्येक दिवशी. मग इथं संस्कृत उपसर्ग कोणते आहेत रे? संस्कृत उपसर्ग आहे इथं लक्षात ठेवायचे आ यथा प्रति, हे आहे संस्कृत उपसर्ग. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तर फारसी उपसर्ग कोणते? दर साल दर शेकडा 7% दराने बँकेचे 1 लाख कर्ज घेतले. मी हर घडी विचार केला आणि मग निर्णय घेतला, कुठल्याही परिस्थितीमध्ये खाकी वर्दी मिळवायची. वर्गात गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते. गैरहजर म्हणजे काय रे? हजर नसलेला. गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते. समाजामध्ये बेकायदा गोष्टीला किंमत नसते, बेकायदा कायद्याला धरून नसलेली. आता लक्षात ठेवा, दर साल प्रत्येक साली, हर घडी प्रत्येक घडीला, गैरहजर हजर नसलेला, बेकायदा कायद्याला धरून नसलेला. आणि इथं आहे मराठी शब्दांची दुरुक्ती. दुरुक्ती याचा अर्थ पानोपानी प्रत्येक पाणी, घरोघरी प्रत्येक घरी, वेळोवेळी प्रत्येक वेळी, दारोदारी प्रत्येक दारी, पावलो पावली प्रत्येक पावली, पावलो पावली. आता पावलो पावली पावलो पावली, पावलो पावली प्रत्येक पावली, मनोमनी प्रत्येक मनामध्ये, सालोसाल प्रत्येक साली. म्हणजे आता लक्षात घ्या, संस्कृत उपसर्ग आ यथा प्रती, फारसी उपसर्ग दर हर गैर बे, आणि इथं आहे मराठी शब्दांची दुरुक्ती. काय आहे रे? मराठी शब्दांची दुरुक्ती. मग आता पक्क लक्षात ठेवा, ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला कोणता समास म्हणायचे रे? अव्ययीभाव समास असे म्हणतात. नीट लक्षात आलं? परत नीट पाहून घ्या. इथं पहा, अव्ययीभाव समास. समासाचे इथं नीट लक्षात घ्या मी काय सांगितलं ते पहा. इथं आपण पाहिलं समासामध्ये कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे, शब्दांच्या काय रे, शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. मग सामासिक शब्दातील कोणत्या पदाला किती महत्व द्यायचं यावरून समासाचे किती प्रकार पडतात? चार. मग चार मध्ये एक अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. मग याच्यामध्ये आपण पहिला विचार केला तो म्हणजे अव्ययीभाव समासाच्या संदर्भात. गांधीजींनी आमरण उपोषण पत्करले. आमरण याचा अर्थ मरेपर्यंत, हे पहिलं पद आहे आणि हे दुसरं पद आहे. इथं आ या पहिल्या पदाला महत्व आहे, म्हणून म्हटलेलं आहे की ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. त्यानंतर पुढे आपण पाहिलं की अव्ययीभाव समासाचे हे तीन प्रकार, म्हणजे प्रकार म्हणजे शब्द प्रकार आहे. एक संस्कृत उपसर्ग असलेले शब्द, दोन फारसी उपसर्ग असलेले शब्द, तीन मराठी शब्दांची दुरुक्ती. मग इथं संस्कृतमध्ये आ यथाप्रती, मग आमरण मरेपर्यंत, यथाशक्ती कुवतीनुसार ऐपतीनुसार. मी पाहुण्यांना यथाशक्ती मदत केली, म्हणजे पाहुण्यांनी माझ्याकडे 1 लाख रुपये मागितले होते, पण मी त्यांना 25,000 देऊन टाकले, याचा अर्थ यथाशक्ती. प्रतिदिनी प्रत्येक दिवशी, दर साल हे फारसी उपसर्ग, प्रत्येक सालाला, हर घडी प्रत्येक घडीला, गैरहजर हजर नसलेला, बेकायदा कायद्याला धरून नसलेला, पानोपानी प्रत्येक पाणी, घरोघरी प्रत्येक घरी, वेळोवेळी प्रत्येक वेळी, पावलोपावली प्रत्येक पावली. इथं आहे मराठी शब्दांची दुरुक्ती. दुरुक्ती का मतलब होत आहे दोनदा येणं, दोनदा येणं. जसं घरोघरी लग्नपत्रिका दिल्या, मी क्षणोक्षणी विचार केला आणि मग निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये स्पर्धा परीक्षा पास व्हायचं.
क्षणोक्षणी प्रत्येक क्षणाला, वेळोवेळी प्रत्येक वेळेला, सालोसाल प्रत्येक साली, वर्षानुवर्ष, बरोबर, किंवा मनोमनी प्रत्येक मनी, द्राक्षाच्या पानोपानी आळी लागली, पानोपानी प्रत्येक पानाला. आणि मग अशा पद्धतीनं अव्ययीभाव समास म्हणजे काय त्याची उदाहरणं आपण पाहिली, याचे पोट प्रकार पडत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये, अर्थातच समासाचा प्रकार दुसरा, तो आहे तत्पुरुष समास व त्याचे पोट प्रकार घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच प्रकारे साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे कोणी मित्र असतील, नातेवाईक असतील, ते स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल त्यांनाही सांगा. Thank you. अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.